जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री मान्य नामदार श्री संजय सावकारे साहेब हे गुरुवारी दिनांक चोवीस एप्रिल रोजी श्री महालिंग यंत्रमाग सहकारी संस्था तिळवणी इचलकरंजी कोल्हापूर रस्ता येथे यंत्रमाग सहकारी संस्था चालकांच्या अडीअडचणी संदर्भात व एक रकमी परतफेड योजनेसंदर्भात चर्चा करण्यासाठी काही यंत्रमाग संस्थांना भेटी देण्यासाठी दुपारी ठीक दोन वाजता उपस्थित राहणार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री अशोकराव स्वामी हेही उपस्थित राहणार आहेत. तर या महत्त्वाच्या बैठकीसाठी आपण आपल्या संचालक मंडळासमवेत दुपारी ठीक दोन वाजेपर्यंत उपस्थित राहावं. आपला नम्र सुनील तोडकर अध्यक्ष, धनराज खंडेलवाल उपाध्यक्ष, आर के पाटील सेक्रेटरी, पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग संस्था महासंघ मर्यादित इचलकरंजी. सत्यमुख प्रतिनिधी आर के पाटील, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.